आज घरी येऊन एवढं सारं आवरायचं होतं. स्वयंपाक करून घेतला, मग म्हटलं सोबतच आवरावं. स्वयंपाक करून जेवण करून घेतलं आणि लगेच लागले हे आवरण्यासाठी. एवढे सारे भांडे मी इथं धुवून घेतलेले होते व किचन ओटासुद्धा साफ करून घेतलेला होता. भांडे खूप जास्त होते म्हणून तुम्हाला धुताना दाखवलं नाही, कारण की सकाळपासून ते रात्रीपर्यंत ते भांडे होते. त्यानंतर बेड आवरायला घेतला. कपडे वगैरे सगळं तसंच पडलेलं होतं, तेच इथे आवरून घेत होते. सर्व कपड्यांच्या घड्या घालून घेतल्या. नंतर ब्लँकेटची घडी वगैरे घालून बेड व्यवस्थित असा करून घेतलेला होता. आज खूप माझी अशी धावपळ झाली, घरी यायला उशीर झाला होता, त्यामुळं जास्त धावपळ माझी इथे झालेली होती. त्यानंतर खाली लगेच झाडू मारायला घेतला. कचरा खूप झालेला होता, त्यामुळं म्हटलं एक वेळा सगळं क्लीन करावं. तर आता उद्यापासूनच बघू, डीप क्लिनिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल.